गेटवे ऑफ इंडियावरून एलिफंटाला जाणारी जी नीलकमल बोट आहे, बुधवारी तिचा अतिशय जो आहे भयानक असा अपघात घडला आणि या अपघातामध्ये तब्बल नव्याण्णव जणांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे, मात्र तेरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, नेव्हीची एक बोट ही जी आहे ट्रायलसाठी पाण्यामध्ये उतरली होती आणि त्या बोटीमध्ये देखील पाच जण जे आहेत, दोन अधिकारी आणि पाचपैकी दोन अधिकारी आणि एक जे कर्मचारी होते त्यांचा देखील दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ही स्पीड बोट येऊन नीलकमल या प्रवासी बोटीला धडकली आणि त्यानंतर हा भयंकर असा अपघात झाला. समुद्रामध्ये जो आहे मृत्यू तांडव आपल्याला पाहायला मिळाला. आता याच पार्श्वभूमीवर आज नेमकी गेटवे ऑफ इंडियाच्या इथे काय परिस्थिती आहे, प्रवासी बोट दरम्यान कशा प्रकारे सुरक्षितता जी आहे घेतली जाते, खबरदारी घेतली जाते, या सर्वांचा आढावा आपण या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. आपल्यासोबत जे आहे असोसिएशन मेंबरचे जे आहे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया सध्याची परिस्थिती काय. काल भयानक अशी दुर्घटना घडली आणि त्यानंतर आज लाईफ जॅकेटचा मुद्दा असेल तो चर्चेमध्ये आलाय, काय परिस्थिती आज?
मॅडम, आमच्याकडे लाईफ जॅकेट हंड्रेड पर्सेंट आहेत आणि काल ते हादसा झाला त्यामध्ये पॅसेंजरनी सुद्धा पाण्यामध्ये तरकत होते, त्यांनी सुद्धा लाईफ जॅकेट पेनलेलेच होते. असं नाही की त्यांनी कोणी लाईफ जॅकेट पेनलं होतं, पण काय हादसा झालेला आमच्या खूप दुःखद गोष्ट आहे ती पण. आणि आजच्या परिस्थितीमध्ये तुम्ही बोटीमध्ये आहात, तुम्ही बोटीमध्ये बघा पॅसेंजर जे बसले तेही सुद्धा लाईफ जॅकेट घालूनच बसलेलं आहे.
नक्कीच, पण कुठेतरी जे आहे प्रवासी क्षमतेचा मुद्दा देखील चर्चेमध्ये येतोय. असं काही घडतं का नेहमीच किंवा त्या बोटीसाठी जे आहे असं घडलं होतं का काय?
नाही, आमच्या आयुष्यामध्ये साहेब मॅडम इथे चाळीस वर्ष झाली मला, पण या चाळीस वर्षात आमच्यामध्ये पहिला हादसा आहे. रोड हादस्यापेक्षा आमचे हादसे कमी असतात, आमच्याकडे हादसा होतच नाही. पण दुर्दैवाने का आमचे नशीब खराब समजा किंवा जे वेल चांगली नव्हती म्हणून ते हादसा झालेला आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर कुठेतरी जे आहे ही दुर्घटना समुद्रामध्ये घडणार ही क्वचितच घडते, ते पण नेव्हीची जी स्पीड बोट आहे ती धडकली आणि त्यामुळे अशा प्रकारचा जो आहे घटनाक्रम झाला असल्याचं येथील जे आहे कर्मचारी असतील, असोसिएशनचे अधिकारी असतील त्यांनी म्हटलेलं आहे. आता आपण पाहतोय की प्रत्येकाला लाईफ जॅकेट हे घातलं जातंय, खबरदारी जी आहे घेतली जाते. एकंदरीत जो कोणताही प्रवासी या बोटमध्ये चढतोय त्याला आवर्जून जे आहे त्याची सेफ्टी या ठिकाणी त्याला दिली जाते, प्रोव्हाइड केली जाते, लाईफ जॅकेट दिलं जाते, जेणेकरून काल सारखी दुर्घटना घडू नये. आणि त्या प्रकारे जे आहे घडामोडी घडल्या त्यामुळे कुठेतरी प्रश्नचिन्ह सुरक्षिततेबाबतचं उपस्थित होत होतं आणि याच अनुषंगाने आज ही संपूर्ण खबरदारी घेतली जाते. ही संपूर्ण बोट तुम्ही पाहताय, प्रत्येक जणाला लाईफ जॅकेट हे घालण्यात आलेलं आहे आणि त्यानुसारच जे आहे ही बोट पुढे जाऊन सुटणार आहे आणि या प्रवासादरम्यान कोणताही जो आहे अडथळा येऊ नये किंवा जे आहे सुरक्षिततेचा प्रश्न मुद्दा पुन्हा उपस्थित होऊ नये यासाठी खबरदारी या बोटी दरम्यान घेतली जाते. मात्र कालचा जर उल्लेख करायचा झाला तर लाईफ जॅकेटचा मुद्दा हा चर्चेमध्ये आला होता आणि या दरम्यानच आपण पाहिलं तर लाईफ जॅकेट असेल किंवा प्रवासी क्षमता असेल बोटीमध्ये कितपत होती या संदर्भातील चौकशी होतीये. मात्र पुन्हा एकदा घटनाक्रमाचा उल्लेख करायचा झाल्यास काल नीलकमल ही आपण पाहिलं तर बोट आहे ती गेटवे ऑफ इंडियावरून एलिफंटाला जात होती. यामध्ये तब्बल शंभरच्या वर प्रवासी होते आणि त्या दरम्यान स्पीड बोट जी आहे नेव्हीची ही नीलकमल या बोटीला धडकली आणि हा संपूर्ण जो आहे भयानक असा अपघात झालेला होता. तब्बल नव्याण्णव जणांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे. तेरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ऐंशी पॅसेंजरची प्रवाशांची कॅपॅसिटी त्या बोटमध्ये होती, मात्र क्षमतेपेक्षा जास्त जे आहे प्रवासी संख्या त्यामध्ये भरण्यात आलेली होती. आता सध्या आपण पाहतोय अनेक जण या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्याकडून देखील आपण जाणून घेणार आहोत ते नेमके कुठून आलेले आहेत, कशा प्रकारचा जो आहे प्रवास ते करतायत. क्या कहोगे आप, कहाँ से आए हो, क्या बोलोगे?
नासिक से आए।
कल हमने देखा कि यहाँ पर बहुत बड़ी जो है दुर्घटना घटी, उसके बाद ये सब जो है खबरदारी ली जा रही है. क्या कहेंगे, लाइफ जैकेट हो या फिर टिकट का मुद्दा हो, कितना टिकट लिया और लाइफ जैकेट के मुद्दा क्या बोलोगे?
टिकट वन थर्टी रुपीज लिया. एक्चुअली हमें अभी आके पता चला कि यहाँ पे कोई दुर्घटना हुई है. We were not knowing about this and safety provided है फिलहाल तो. Let's see.
हे अनेक प्रवासी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी त्यांना जी आहे कालची बातमी कळाली, त्यानंतर सुरक्षिततेसंदर्भात ते खबरदारी घेतली गेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणखी लोकांशी आपण जे आहे बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. यासह येथील कर्मचारी आहेत बोटीमधील, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधूया. आपण पाहिलं तर सेफ्टी या ठिकाणी घेतली जाते. काल नेमकी दुर्घटना घडली त्यानंतर खबरदारी घेतली जाते की आधीपासूनच असं होतं, काय बोलणार याबद्दल?
काय म्हणतात?
सेफ्टी सुरक्षितता आता घेतली जाते, लाईफ जॅकेट प्रत्येकाला दिलं जात आहे, मात्र कालची जी दुर्घटना घडली त्यामुळे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. काय सांगणार तुम्ही याबद्दल?
कालची दुर्घटना अशी कधी घडलेली नाही होती. बरीच वर्ष झाली, चाळीस वर्षानंतर तरी घडली असेल. फर्स्ट घटना ही नेव्हीच्या बोटीने ठोकली ती.
तुम्ही किती वर्ष झाले या ठिकाणी काम करता?
मला पण झाले कमसे कम वीस पंचवीस वर्ष झालेत. त्र्याण्णव पासून काम करतोय मी. दोन हजार सालाला सारंग झालो, आता मी फर्स्ट क्लास मास्टर आहे. आता आमच्याकडे पुरी सेफ्टी आहे, लाईफ जॅकेट आहेत. साठ साठ पेक्षा आम्ही साठ प्रवासी बसवतो आहोत. कमसे कम नव्वद नव्वद लाईफ जॅकेट आहेत. लाईफ लाईफ बोये पण आहेत, ते पण कमसे कम ऐंशी नव्वद आहेत. त्यात वर ठेवलेले आहेत, ते बघू शकता तुम्ही.
दररोज किती फेऱ्या जे आहे या ठिकाणी होतात बोटीच्या?
काय म्हणणं?
किती फेऱ्या होत्या दररोज?
हे आता बोटिंग आहे ना, कमसे कम होणार तीन तीन ट्रिप होणार आजचे लोकलसाठी आहेत, कारण दहा बोटी काढलेल्या असतात ना, सर्व बोटीला धंदा डिवाइड होतो.
नक्कीच आपण पाहतोय की साठ प्रवासी संख्या या बोटीमध्ये आहे. थोड्याच वेळात ही बोट सुटणार आहे, मात्र तत्पूर्वी आपण पाहिलं तर प्रत्येक जण या बोटीमध्ये बसलेला त्याच्या लाईफ जॅकेट घालण्यात आलेला आहे. आणखी बोट जे आहे त्या समुद्रकिनारी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि एकंदरीत आपण पाहिलं तर सुरक्षिततेचा मुद्दा जो उपस्थित झाला होता त्यानिमित्त ही खबरदारी घेतली जाते का किंवा अशाच प्रकारे जे आहे सुरक्षितता कायम राहणार का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही लोकमत मुंबईला नक्कीच फॉलो करा.